आज भारतीय जनता पार्टीचे रावेर मतदारसंघातून रक्षा खडसे व अमळनेर येथून स्मिता वाघ यांनी अर्ज भरून लोकसभेच्या प्रचाराची सुरुवात जोमात सुरू केली आहे. आज शेवटचा दिवस असल्यामुळे 31 उमेदवारांनी 45 तर रावेरसाठी 25 उमेदवारांचे 36 अर्ज दाखल झाले आहेत. आता लोकसभेची कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे नव्हे तर देशाचे लक्ष लागून आहे. कारण अशी की लोकसभेमध्ये दोघेही पक्षाचे दावेदार तसेच उमेदवार हे शक्तिशाली, लोकप्रिय व संयमी असल्यामुळे कोण बाजी मारणार याकडे लक्ष लागून आहे. आता प्रचार जोमात चालू होईल. आरोप प्रतिआरोप होत राहतील. त्यामध्ये काय अपक्ष उमेदवार हे देखील तगडे असल्यामुळे व काही मतं खाणारे म्हणून जे स्वप्न भारतीय जनता पार्टीने व काँग्रेसने पाहिले ते पूर्ण होणं अशक्य दिसत आहे. म्हणून कोण बाजी मारणार, कोण निवडून जाणार अशा तर्कवितर्क जळगाव जिल्ह्यामधून बोलले जात आहेत.